नमस्कार मित्रांनो, तर आज एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आता आपण आहोत ओझऱ्यामध्ये आणि आता आपण जातोय देवरुखला. हर्षू, बस लवकर, चल. चल.
चला.
हा.
सरळ बघ. अरे, मी छत्री नाही माझी घेतली.
आहे, आहे. ए, चला. लयच खड्डे पडलेत रे. तर आता आपण आहोत ओझरे काटवली मार्गे जो रस्ता जातो संगमेश्वरला तिथे, आणि सोबत आपल्या शाहीर मंगेश गुरव, पाठून ST पण येते.
हं?
बघूया देवरुखला काय कशा प्रकारे दहीहंडी बघायला भेटते. चला.
पाठोपाठ आहे ST.
ST एवढी चांगली.
हो, चांगली. भरला लोक.
हर्ष, तुम्ही दहीहंडी फोडली ना?
मी चढलेलो वरती एकदम.
तू चढलेला? यायला पाहिजे होतं मग मला.
व्हिडिओ काढायला. पहिल्यांदा दोनदा पडलेलो खाली, नंतर तिसऱ्या यातला मग चढलेलो.
मग आद्या कुठं होता? आद्या कुठं होता?
घरी होतो.
त्याला वाटलं आम्ही काही एवढी खास नाही करत.
<laughs> खास नाही करत असं वाटलं मला.
तीन थर लावलेले होते.
जिकडे तिकडे हिरवेगार निसर्ग इथला, जिकडे तिकडे गर्दी फार. नाही नाही, चर्चा फार आहे ना. स्वर्ग अवतरतो तिथं तू जाणार कधी, याव कोकणामधी गणपती सणासुदी, याव कोकणामधी गणपती सणासुदी.
कोणाला जायचं का?
गण माझ्या बालपणी मी होता वाटाडपणी.
आपण मारला नाही.
सोन्या दिसत नाही. दिसतोस का रे? दिसतोस काय? सोन्या, सोन्या दिसतोय.
सोन्या आणि आरू सारखा लागतो.
अरे सा.
कोण आहे आरुष? तर आता आपण कुठं आलेला आहे हर्ष?
कोंडेकरवाडी.
कोंडेकरवाडीच्या इथं आलेला आहे.
चोर पर्याल, चोर पर्याल.
आलेला आहे. आता इथे देवरुखातला फेमस होली हॉटेल आहे. जाव कोकणामध्ये गणपती.
हे बघ, हे बघ हंडी.
हा हांडी.
इथं पप्पांचे शर्ट असतात,
ते नंतर लास्टला
पण इथं पप्पांचे शर्ट नसतात.
ही.
इथं पण असते गांधी.
आता आमची पोरं मला शोधायला लागतील जाऊन.
देवरुखात येणार आहेत ना?
हे बघ, हे बघ
देवरुखलाच येणार आहेत.
हे बघ हंडी.
मामा, हे बघ बाबू समोर.
ही एक हांडी आहे ना
तुळसात येणार. हा
अरे गेल्या वर्षी अक्षय मामा आलेला.
गेल्या वर्षी.
हा अक्षय मामा आलेला. हे बघितलं कुठला माहिती आहे? RK challenger साखळी कोण माहिती आहे? तो टी शर्ट घातलेलं. हे बघ,
ढाकू माकूम ढाकू माकूम ढाकू माकूम.
हा
हे कुठले आहेत रे?
अमृतनगर.
अमृतनगरचे आहेत काय ते?
काटवलीतली पोरगी चढलेली वरती.
पोरगीच चढते ना दरवर्षी. तिकडे तिकडे
तेल
हाक्यांचं दुकान. कण माझ्या बाळपणी.
अतिशय आगळा वेगळा असा कार्यक्रम होणार आहे, कारण या कार्यक्रमात अनेक नामवंत कलाकार आलेले आहेत
किती घेतले?
चार घेतले मी.
आणि या नामवंत कलाकारांचे कार्यक्रम इकडे या व्यासपीठावर होणार आहे.
काय नाही.
प्रथमतः श्री छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा इकडे ठेवलेली आहे, त्यांचे पूजन होणार आहे. त्याच्यानंतर श्रीफळ वाढून या कार्यक्रमाची सुरुवात होणार आहे.
लकी ड्रॉ काढलेला आहे, बघूया नंबर लागतो काय.
किती गेले किती संपले सारे भरारा होते आहे आणि राहणार श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा धरारा. कारण अंगणातली तुळस, मंदिरावरचा कळस ज्यांच्यामुळे आहे, स्त्रियांचा आदर डोईचा बदल ज्यांच्यामुळे आहे, ते आपले महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करूया आणि त्यांचं पूजन करूया.
गाडी.
कारण अतिशय रंगतदार हा उत्सव होणार आहे. कारण या उत्सवाची मंडळाची मेहनत दिसून येते. कारण देवरुख म्हटलं की देवरुख म्हणजे कलाकारांची खाण. कारण मी सुद्धा या देवरुखचे कलाकार खूप बघितले आहेत. मग मला ढोल स्पर्धा म्हणा, पालखी स्पर्धा म्हणा, अनेक नामवंत कलाकार बघितले आहेत आणि नामवंत कलाकारांमधून अनेक कलाकारांची ओळख महाराष्ट्रात पोहोचलेली आहे. आणि म्हणून देवरुख शहर सुद्धा खूप मोठं आहे, महान आहे. त्याच्यामुळे सर्वांनी इकडे हजर व्हायचं आहे आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवायची आहे.
लहान मुलांना सुद्धा कुपन जोर जोरात वाटत आहेत, कारण लहान मुलांसाठी आकर्षक गिफ्ट आहे, सरप्राईज गिफ्ट आहे आणि इकडे सायकल सुद्धा आहे. सर्वांनी कुपन घ्यायचं आहे. जर कोणी कुपन घ्यायचं राहिलं असेल तर त्यांनी बाजूस यायचं आहे आणि कुपन घ्यायचं आहे. कुपनवर नाव आणि मोबाईल नंबर टाकायचा आहे, कारण जर कुपन उचललं गेलं तर नाव नंबरवर तुमचं बक्षीस तुम्हाला देण्यात येईल.
यश कुठे गेला?
आणि थोड्याच वेळात या कार्यक्रमासाठी घेऊन आलेले आहेत आपण एक रंगतदार कार्यक्रम. रत्नागिरीवरून आपला महाराष्ट्राचा लाडका लावणी सम्राट कृणाल पाटील आणि त्याच्याबरोबर आहे सहा नृत्यांगना. अतिशय दिमागदार असा हा प्रोग्राम होणार आहे.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
कुपन डाव्या साईडला, कुपन डाव्या साईडला या, या सगळ्या डाव्या साईडला या सगळ्यांनी. कुपनची व्यवस्था डाव्या साईडला आहे, सगळ्यांनी कुपन घ्या. कुपन मोफत आहे, कारण कुपनवर बक्षीस भरपूर आहेत. सगळ्यांनी डाव्या साईडला या, कुपन डाव्या साईडला चालू आहे बघा. आता लगेचच पूजन होणार आहे.
तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत देवरुखमध्ये आणि सोबत आहे राजभाई. राज दिसतच नाही आहे छायला. पहिल्यांदा झालं इकडं
झालं
म्हणजे खालून नाहीत ना लाईटी देवरुखात. उतर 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 तर नाही मी ते ये खुली आहे हंडिया बघायला येते. चालायचा तो गाडी आली तिकडे तिकडे.
काय करता? कुठं आलेला आपण देवरुखला? हात पकड. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत देवरुखला, देवरुखचा गोविंदा आणि दहीहंड्या बघायला. सोबत आहेत आरुष आहे, हर्ष आहे आणि दादा आहे. तर आता आपण हंड्या बघूया देवरुखच्या. आता आपण मातृ मंदिरला आहेत आणि आता आपल्याला शिवाजी चौकात जायचं आहे. तिकडच्या बाजूला शिवाजी चौक आहे आणि हे देवरुख आहे तुम्हाला. नमस्कार मित्रांनो, तर आता आपण आलो आहोत देवरुखला आणि आता आपण गावचा गोविंदा देवरुख संगमेश्वर आम्ही फोडायला जातो ते बघूया. आणि इथे बघा, हे आमची टी शर्ट मला काय दिला नाही ना भिकमांग्याने. <laughs>
गोविंदा पथकांचं आगमन झालेलं आहे आणि गोविंदा पथक उत्सुक आहेत दहीहंडी फोडायला आणि त्यातच पावसाने सुद्धा जोरदार हजेरी लावलेली आहे. मी सर्वांना आज या दहीहंडीच्या निमित्ताने खूप खूप शुभेच्छा देतो. सर्वांनी स्वतःची काळजी घेऊनच आपली दहीहंडी जी आहे ती फोडायची आहे. परत एकदा शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.